निवडणुकीला तुम्ही उभं राहणार आहे येणाऱ्या लोकसभेत?
एक्झॅक्टली मी तेच म्हटलं की लोकसभेचा निर्णय मी घेतलेला नाहीये, इच्छुक जरूर आहे, निर्णय घेतलेला नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका, जरांगे पाटलांची भूमिका, शांतिगिरी महाराजांची भूमिका काय आहे याचा व्यवस्थित अभ्यास करून मग त्याच्यानंतर मी निर्णय घेईन.
बरं, कुठल्या राजकीय पक्षाशी आपलं बोलणं वगैरे काही?
बिलकुलच नाही, माझा निर्णयच नाही, त्यामुळे राजकीय पक्षाशी बोलण्याचा संबंधच येत नाही. आणि आता मराठा समाजाचं जे चाललंय किंवा मराठा समाजाचंच काय, कोणाचंही चाललंय, कोणालाही एकाही राजकीय पक्षावर भरोसा नाही. सर्वसामान्य माणसांचा राजकीय पक्षांवरचा भरोसा उठलाय, त्यांना राजकीय पक्ष नको झाले, किळस वाटते, कोणी इकडे तर कोणी तिकडे, सगळा पानसटपणा चाललाय, किळस हा शब्द आहे. त्यामुळे राजकीय पक्षांना मतदान होणार नाही, अपक्षालाच मतदान होणार.
मग अपक्ष तुम्ही उभं राहणार का?
मला माहित नाही, मी निर्णय घेतलेला नाही, मी मगासपासून सांगतोय तुम्हाला.
तुम्ही आत्ता मगाशी बोललात की चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांच्या मतामध्ये आता फूट पडलेली आहे आणि ते आता
मी म्हणत नाही, नैसर्गिक आहे, तुम्हीच विचार करा, पडली नाही का? इम्तियाज जलीलांचे दोन तुकडे नाही झालेत का? बाळासाहेब आंबेडकर बाजूला सरकले, इम्तियाज जलीलांना मतदान किती राहिलं तुम्हीच सांगा. दीड लाखाच्या वर राहिलं. चंद्र खैरे खैरेंचं तीन लाख साडेतीन लाख जे काही मतदान होतं त्याच्यात एकनाथ शिंदेचा उमेदवार उभा राहिल्यावर त्यांचं मतदान अर्ध्यावर नाही आलं. आणि हर्षवर्धन जाधवांचं कोण फुटलं? कोणच नाही, तो जिथे आहे तिथेच आहे. ही गोष्ट खरी आहे. आणि त्यामुळे दोन लाख मताच्या वर जो माणूस मतदान घेईल तो खासदार होईल संभाजीनगरचा.
म्हणजे तुम्ही घेतलेल्या मतावर तुम्ही आज ठाम आहात आणि तुमची मतं फुटलेली नाही असं तुम्हाला एक प्रकारे म्हणायचं.
म्हणायचं आहे म्हणजे आहेच ते. फुटलंय तर दाखवा कोण फुटलंय, कारण मी तर अपक्ष होतो, माझी निशाणी ट्रॅक्टर होती, ट्रॅक्टर मधून दुसरे दोन पार्ट पळून नाही गेलेले. खैरेंचे दोन पार्ट पळून गेले, इम्तियाज जलीलचे पार्ट पळून गेले, माझा कोणता पार्ट पळाला?
चोवीस तारखेच्या बैठकीत जर निर्णय झाला आणि जर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला की उमेदवारी लोकांनी उमेदवारी अर्ज भरावे, तर आपण उभे राहणार का?
चोवीसचं होऊ द्या, शांतिगिरी बाबा काय म्हणतात परमपूज्य ते होऊ द्या, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतात ते होऊ द्या, नंतर आपण निर्णय घेऊ.
एम I एमचे प्रमुख ओवेसी दोन दिवसापूर्वी शहरामध्ये आले होते आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं की इम्तियाज जलील हे दुसऱ्यांदा जनतेच्या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा निवडून येणार आहे.
इम्तियाज जलील आले होते मुळात प्रकाश आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने, या वेळेला ते त्यांच्याबरोबर नाहीत, त्यांचा विषय संपला. इम्तियाज जलीलांना पाच वर्ष सोन्यासारखं काम करण्याची संधी होती, त्यांनी कुठेही काहीही काम केलेलं नाही. त्यांनी जर काम केलं असतं तर संभाजीनगर शहरामध्ये पंधरा दिवसाआड पाणी आलं नसतं, जागेवरती दररोज पाणी आलं असतं. ते फेल खासदार आहेत. आणि
चंद्रकांत खैरे यांनी पुन्हा एकदा म्हटलेलं आहे की विजय आपलाच होणार आहे शंभर टक्के त्यांनी म्हटलेलं.
कमरेपासून खाली चंद्रकांत खैरे हे झालेत, लकवा मारलाय, कारण माणसं कुठे आहेत?
ठीक आहे, भावनेत मी त्यांना ऐकवायला म्हटलं होतं की मला यांना सपोर्ट करावा लागेल, कारण परिस्थिती तशी होत चाललेली आहे. पण हे जे काही आत्ताचं सगळं चित्र मी बघतोय त्याच्यामध्ये चंद्रकांत खैरेंना असं काहीतरी असं ज्याला आपण म्हणतो की उभारी देणं, असं चित्र मला दुर्दैवाने दिसत नाही आहे. म्हणजे मी जरी त्यांना उभं करायचं म्हटलं तरी लोक माघारी सरकतायत की हे नको आहेत, ही परिस्थिती आहे. तीच परिस्थिती अंबादास दानवेंची आहे.
तर त्यावेळी त्यांचं उत्तर तुम्हाला नेमकं काय मिळालं होतं? तुम्ही त्यांना सपोर्ट करण्याच्या तयारीत होते, तर त्यावेळी त्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं?
हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की उद्धव ठाकरेंकडे माणसं गेली होती, बबनराव घोलप गेले होते, हर्षवर्धन जाधवांना घ्या की तुमच्यावरती एकनाथ शिंदेची जे जे काही झालंय हे बऱ्याच लोकांना पटलेलं नाहीये, जाधवांची इच्छा आहे तुमच्याबरोबर काम करण्याची, ते तुमची क्षमाही मागायला तयार आहेत, चला आपण मिळूया, व्यवस्थित सगळं करूया. पण उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला नाही. आणि नंतर मग माझं एक स्टेटमेंट आलं की कदाचित एकनाथ शिंदेनी जे केलं ते बरोबरच केलं, कारण अशाही परिस्थितीत जो माणूस अहंकार सोडत नाही त्याचा काय विचार करणार आहे आपण.
विनोद पाटील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून लढण्यास इच्छुक आहे असं राजकीय वर्तुळात खूप चर्चा आता रंगू लागली.
एकनाथ शिंदेच्या पक्षाकडून जे कोणी उभे राहतील त्यांना मराठा समाज मतदान करेल असं मला वाटत नाही, कारण त्यांनी मराठा समाजाला फसवलंय अशा पद्धतीची प्रतिक्रिया मराठा समाजाकडून उमटते. इथे लोकसभेमध्ये मागच्या वेळेला जे सांगण्यात येत होतं की इम्तियाज जलील फक्त हिंदूंची मतं विभागल्या गेल्यामुळे निवडून आले, हर्षवर्धन जाधव उभे नसते ते इम्तियाज जलील निवडून आले नसते. मुळात ही बाब खोडून काढण्याची आवश्यकता आहे. त्याचं कारण स्पष्ट आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जर इम्तियाज जलील यांना मदत केली नसती तर इम्तियाज जलील तीन लाख ऐंशी हजार मतापर्यंत पोहोचलेच नसते, आणि ते जर पोहोचले नसते तर कोण निवडून आलं असते वेगळं सांगायची गरज नाही, चंद्रकांत खैरेच निवडून आले असते. त्यामुळे माझ्या मताने चंद्रकांत खैरे पडले असं होत नाही. आता इम्तियाज जलील यांच्या पाठीमागनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी हात काढून घेतला, कारण की त्यांना त्यांनी धोका दिला, त्यांना पाडलं, स्वतः निवडून आले आणि म्हणून आता आंबेडकरी जनता त्यांना मतदान करणार नाही इम्तियाज जलील यांना, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून त्यांच्या मतामध्ये मोठ्या प्रमाणात मतविभाजन आता होईल आणि इम्तियाजांना जे तीन चौऱ्याहत्तर वगैरे तीन ऐंशी वगैरे पडले होते ते नैसर्गिकरित्या दीड पर्यंत पावणे दोन पर्यंत ते जातील. चंद्रकांत खैरेंचं जर आपण बघितलं तर त्यांना जी मतं पडली होती त्याच्यामध्ये मतविभागणी आता आहे, कारण त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेची माणसं आता त्यांच्या विरोधात उभी आहेत, भारतीय जनता पक्ष त्यांच्या विरोधात उभा आहे जो त्यांच्याबरोबर त्या काळात होता. मात्र माझ्या मतामध्ये कुठेही त्याच्यामध्ये मतविभागणी नाही, कारण स्वतंत्र मी उभा होतो आणि ते मतदान आजही माझ्याबरोबर खंबीरपणाने उभं आहे. मराठा आरक्षणाचा धग आजही खूप मोठा आहे.
एकदा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका काय आहे, त्याचबरोबर मला मागच्या वेळेला आशीर्वाद देणारे परमपूज्य शांतिगिरीजी महाराज यांची भूमिका काय आहे आणि मराठा समाजाची भूमिका काय आहे याच्याकडे कटाक्षाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि त्या पद्धतीने मी आता लक्ष देतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये आता चोवीस तारखेला सभा आहे, तदनंतरची काय परिस्थिती तयार होते या सगळ्यांचा व्यवस्थित सांगोपांग विचार करून मी माझा निर्णय जाहीर करेन. पण मला आज एवढंच सांगायचं आहे की या सगळ्या लोकांचं मतविभाजन झालेलं आहे, माझं मतविभाजन झालेलं नाही आणि सातत्याने मी काम करतोय. असं नाही की मी पडलो तर घरी बसलो. ग्रामीण भाग
दादा, निवडणूक आयोगाच्या वतीने लोकसभा निवडणुकीची घोषणा करण्यात आली, नेमकं आपली भूमिका काय आणि काय बघायला आपण?
इथे लोकसभेमध्ये मागच्या वेळेला जे सांगण्यात येत होतं की इम्तियाज जलील फक्त हिंदूंची मतं विभागल्या गेल्यामुळे निवडून आले, हर्षवर्धन जाधव उभे नसते तर इम्तियाज जलील निवडून आले नसते. मुळात ही बाब खोडून काढण्याची आवश्यकता आहे. त्याचं कारण स्पष्ट आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जर इम्तियाज जलील यांना मदत केली नसती तर इम्तियाज जलील तीन लाख ऐंशी हजार मतापर्यंत पोहोचलेच नसते आणि ते जर पोहोचले नसते तर कोण निवडून आलं असते वेगळं सांगायची गरज नाही, चंद्रकांत खैरेच निवडून आले असते. त्यामुळे माझ्या मताने चंद्रकांत खैरे पडले असं होत नाही. आता इम्तियाज जलीलांच्या पाठीमागनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी हात काढून घेतला, कारण की त्यांना त्यांनी धोका दिला, त्यांना पाडलं, स्वतः निवडून आले आणि म्हणून आता आंबेडकरी जनता त्यांना मतदान करणार नाही इम्तियाज जलील यांना, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून त्यांच्या मतामध्ये मोठ्या प्रमाणात मतविभाजन आता होईल आणि इम्तियाजांना जे तीन चौऱ्याहत्तर वगैरे तीन ऐंशी वगैरे पडले होते ते नैसर्गिकरित्या दीडपर्यंत पावणे दोनपर्यंत ते जातील. चंद्रकांत खैरेंचं जर आपण बघितलं तर त्यांना जी मतं पडली होती त्याच्यामध्ये मतविभागणी आता आहे, कारण त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेची माणसं आता त्यांच्या विरोधात उभी आहेत, भारतीय जनता पक्ष त्यांच्या विरोधात उभा आहे जो त्यांच्याबरोबर त्या काळात होता. मात्र माझ्या मतामध्ये कुठेही त्याच्यामध्ये मतविभागणी नाही, कारण स्वतंत्र मी उभा होतो आणि ते मतदान आजही माझ्याबरोबर खंबीरपणाने उभा आहे. मराठा आरक्षणाचा धग आजही खूप मोठा आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षण दिल्लीत मिळालं पाहिजे ही जी माझी भूमिका आहे ह्याच्यामध्ये मी सातत्य ठेवलेलं आहे आणि म्हणून दिल्लीत जाण्याच्या संदर्भातली माझी आजही इच्छा मी अनेकदा व्यक्त केलेली आहे. फक्त आता निर्णय घेण्याच्या अगोदर एकदा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका काय आहे, त्याचबरोबर मला मागच्या वेळेला आशीर्वाद देणारे परमपूज्य शांतिगिरीजी महाराज यांची भूमिका काय आहे आणि मराठा समाजाची भूमिका काय आहे याच्याकडे कटाक्षाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि त्या पद्धतीने मी आता लक्ष देतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये आता चोवीस तारखेला सभा आहे, तदनंतरची काय परिस्थिती तयार होते या सगळ्यांचा व्यवस्थित सांगोपांग विचार करून मी माझा निर्णय जाहीर करेन. पण मला आज एवढंच सांगायचं आहे की या सगळ्या लोकांचं मतविभाजन झालेलं आहे, माझं मतविभाजन झालेलं नाही आणि सातत्याने मी काम करतोय. असं नाही की मी पडलो तर घरी बसलो. ग्रामीण भागामध्ये नुकसान ज्यावेळेला झालं शेतीचं त्यावेळेला बांधावरती जाऊन मी काम केलेलं आहे. नुकसान भरपाई मिळवून देण्याच्या संदर्भामध्ये मी भूमिका घेतलेली आहे. पीक विमा जवळपास दोनशे छप्पन कोटी रुपये जिल्ह्यामध्ये वाटण्याच्या संदर्भातली माझी अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे, वाटलेही आहेत पैसे. त्याचबरोबर संभाजीनगर शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची ज्यावेळेला गैरसोय मध्यंतरीच्या काळात इतकी झाली की खराब पाणी यायला लागलं, त्यावेळेला हडको टी व्ही सेंटरच्या परिसरामध्ये टायफॉइडग्रस्त व्हायला लागली लहान लहान मुलं. महानगरपालिकेच्या गेटवर मी पाच दिवस पडून होतो, अक्षरशः रस्त्यावरती पडून होतो. आणि शेवटी नाईलाजाने अभिजित चौधरी तत्कालीन महापालिका आयुक्त फिल्ट्रेशन प्लांटवर गेले आणि हलसूरचं फिल्ट्रेशन प्लांट त्यावेळेला सुरू झालं, नाहीतर टायफॉइडनी ग्रस्त अजूनही कितीतरी मुलं राहिली असती. त्याचबरोबर शहरामध्ये करमुक्त शहर होऊ शकतं याच्या संदर्भामध्ये ओपन चॅलेंज महानगरपालिकेच्या गेटवर बसून मी दिलं होतं, एकही महानगरपालिकेचा अधिकारी आला नाही. माझा कचरा माझी जबाबदारी, माझं पाणी माझी जबाबदारी, माझा रस्ता माझी जबाबदारी, माझं ड्रेनेज माझी जबाबदारी, मग महानगरपालिकेची जबाबदारी काय? सगळीच माझी जबाबदारी, तर मग महानगरपालिकेला कर कशासाठी भरू? आणि महानगरपालिका अनेक ठिकाणाहून ज्या वेळेला स्वतःच्या जमिनींचे भाडी वसूल करत नाही हे सिद्ध होतंय. संत एकनाथ रंगमंदिरावर वाटेल तितका खर्च केला, पण त्याच्याकडनं किती भाडं घेतलं गेलं? खर्च शासनाचा, भाडेकरूंनी भाडं द्यायचं आणि तेही कमी द्यायचं. त्याच्याऐवजी जर भाडे रेग्युलराईज केली तर कर मधून जे पैसे येतात याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त पैसे या भाड्यातून येतील, करमुक्त महानगरपालिका होऊ शकते. ह्या संदर्भामध्ये विश्लेषण मांडलं, त्याला उत्तर द्यायला आयुक्त काय कोणीच आलं नाही. म्हणजे हे काम माझं सुरू आहे, विजेचं काम आज सुरू आहे. मी कुठेही वीज बिल भरू देत नाही. का? मी महावितरणच्या विरोधात आहे म्हणून नाही, पण महावितरण मला वीजच व्यवस्थित देत नाही तर मी बिल कशाबद्दल भरू? मी याचिका दाखल केली मुंबईमध्ये आणि मी यशस्वी झालो. त्याच्यामध्ये दंड लागलाय महावितरणला की व्यवस्थित तुम्ही वीज देत नाही, पहिले व्यवस्थित वीज द्या, तोपर्यंत आम्ही दंड तुम्हाला सुरू ठेवतो. अशा पद्धतीचं माझं काम सुरू आहे. आज संभाजीनगर शहरामध्ये इन्स्टॉलमेंटमध्ये आम्ही पैसे घेणार नाही, पूर्ण पैसे भरले तरच आम्ही तुमचं कनेक्शन राहू देऊ, नाही तर तोडू, अशी पण भूमिका घेतली होती. तीही मी बंद करायला भाग पाडले एम एस सी बीला. आज कुठंही संभाजीनगर शहरामध्ये जर वीज कनेक्शन पंधरा दिवसाची नोटीस न देता तोडत असतील तर आम्ही आवाहन केलेलं आहे की आमच्याशी संपर्क करा आणि आम्ही लोकांची कामं करून देतोय. तोडलेलं वीज कनेक्शन आम्ही जोडून देतोय पैसे न भरता. का? कारण की तो कायदा आहे. म्हणजे व्यवस्थितशीर अभ्यास करून आम्ही आमचं काम करतो. भलेही राजकीय आम्ही काही फार करत नसतो तरी सामाजिक काम आमचं चाललेलं आहे, ग्रामीण भागात चाललेलं आहे, शहरी भागात चाललेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती सकारात्मक दृष्टिकोनातनं चांगलं काम करत असल्यामुळे नैसर्गिकरित्या संधी मिळाली तर जावं आणि आणखीन जास्त चांगलं काम करावं हे नैसर्गिकरित्या कोणालाही वाटेल, मलाही तसं वाटतं. पण आपल्याला एकट्याला वाटून काय होणार नाही. हा विषय अतिशय शांतपणाने सगळ्यांच्या एकंदरीत जे काही चाललंय याच्याकडे बारकाव्याने अभ्यास करून मग ठरवला पाहिजे आणि ते मी करणार आहे.
लोकसभा.